आरंभ एका नव्या पर्वाचा सांगली मतदारसंघावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दावा दाखल केला असला तरी काँग्रेसने आणि मवियाने पुन्हा एकदा या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी विश्वजित कदम यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली होती त्यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे बघा विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील यांच्या भावना आम्ही समजून घेतो काँग्रेस पक्षाचे ते जुने जाणते कार्यकर्ते आहेत सांगलीमध्ये अनेक वर्ष ते पक्षाचं काम करतात तरीही गेल्या काही वर्षापासून सांगलीमध्ये जातीयवादी शक्तींना ताकद मिळालेली आहे आपण पाहिलं असेल प्रत्यक्ष सांगलीमध्ये प्रत्यक्ष सांगलीमध्ये संघाचा माणूस निवडून येतो हे आपल्याला माहित असेल तर सांगतो मी विधानसभेला मिरजेमध्ये संघाचा माणूस निवडून येतो दंगली घडवल्या जातात हे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनाही माहीत आहे गेल्या दहा वर्षापासून सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येत आहेत हे सुद्धा कदम आणि विशाल पाटील यांना माहीत असायला हवं आणि त्यांच्याशी जर टक्कर घ्यायची असेल तर तिथे शिवसेनेचा उमेदवार लढणं गरजेचं आहे ही जनभावना आहे ठीक आहे तिथे परंपरेनं काँग्रेस तिथे काम करते आहे वसंतदादा पाटील असतील किंवा अन्य सगळे प्रमुख नेते सांगलीमध्ये वर्षानुवर्ष काम करतायत आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे पण आज परिस्थिती वेगळी आहे आज परिस्थिती अशी आहे की यांच्याशी मुकाबला करायचा असेल या शक्तींशी तर तिथे शिवसेना हवी आणि म्हणून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रार पाटील आणि त्यांच्या मागे शिवसेना उभी आहे त्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शिवसेनेला पाठिंबा दिलाय पूर्णपणे जयंतरावांनी जाहीर केलाय माननीय शरद पवार साहेबांनी जाहीर केलाय आणि काँग्रेसने सुद्धा ती जागा आता पूर्णपणे शिवसेनेला सोडल्यावर यांच्या ज्या भावना आहेत विश्वजितजी कदम आणि विशाल पाटील या भावनांचा आम्ही नक्की आदर करू पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा